शिवराष्ट्र सेना पक्षाचे सन्माननीय श्री अक्षय वंजारे यांचा वॉर्ड क्रमांक तेरा मधून उमेदवारी अर्ज दाखल. अहिल्यानगर. शिवराष्ट्र सेना पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अक्षय वंजारे यांनी वॉर्ड क्रमांक तेरा मधून आपला उमेदवारी अर्ज आज अधिकृतरित्या दाखल केला. अर्ज दाखल करताना पक्षाच्या नेत्या श्रीमती ताराबाई नवसुपे, यशवंत पानसरे, विजय पितळे, पूनम पगारे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना यशवंत पानसरे यांनी सांगितले की सामान्य नागरिकांना उमेदवार निवडताना तो आपल्यातील जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा असावा. निवडून आल्यानंतर नागरिकांच्या गैरसोयी दूर करून सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे लोकप्रतिनिधीचे प्रमुख कर्तव्य आहे. ते पुढे म्हणाले की शिवराष्ट्र सेना पक्ष भ्रष्टाचार मुक्त, गुन्हेगारी मुक्त आणि स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार जनतेसमोर उभा करत आहे. निवडून आल्यानंतर ठेकेदारी, अतिक्रमण किंवा कोणत्याही गैरप्रकारांना थारा न देता पारदर्शक व लोकाभिमुख कारभार करण्याचा संकल्प मी आज घेत आहे. शिवराष्ट्र सेना पक्षाच्या विचारधारेनुसार जनतेची सेवा हाच माझा एकमेव ध्यास असेल. न्यूज रिपोर्ट जहीर सय्यद, संपादक, ALAMGIR news live twenty four.
नमस्कार, मी अक्षय रमेश वंजारे, प्रभाग क्रमांक तेरामधनं थांबल्या उमेदवारी लढत आहे. अ, सर्व नागरिकांना माझी वार्ड वार्डातल्या नागरिकांना माझी विनंती आहे की मला सहकार्य करायचं, तुमची संधी, तुमची सेवा करायची मला संधी द्यावी, मी अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. माझे पक्ष अ, शिव शिवराष्ट्र सेनाकडनं मी उमेदवारी ल लढत आहे. मला सर्व नागरिकांचे सहकार्य हवे, ही माझी नम्र विनंती.